भारतीय जनता पार्टीने NDAची पहिली 195 जणांची यादी पण घोषित केली आणि त्यामुळे निवडणुकांची पूर्वतयारी जी कुठली निवडणूक होण्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही सुरू करतो, ती पूर्वतयारी जरी खूप आधीपासून झाली असली तरीसुद्धा आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागेल, निवडणुकांचं वेळापत्रक कुठल्याही क्षणी घोषित होईल, त्यामुळे महायुतीतल्या सगळ्या पक्षांची लोकसभा वाईज बैठक घ्यावी, महायुतीतला समन्वय नीट साधला जावा, करावे न करावे डूज अँड डोंट्स याची नीट मांडणी करावी, प्रचाराचे मुद्दे कोणते, प्रचाराचे कोणते मुद्दे नाहीत याची सगळ्यांना स्पष्टता द्यावी. यासाठी देशभरामध्ये 3 लोकसभांचं एक क्लस्टर अशी जवळजवळ 165 क्लस्टर जे निर्माण झाली, त्यातलं हे क्लस्टर जे आहे की ज्याच्यामध्ये बारामती लोकसभा, शिरूर लोकसभा आणि पुणे लोकसभा अशा 3 लोकसभा येतात. त्यांची आज महायुतीतल्या सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांची दीड दीड तास सकाळपासून तिन्ही बैठका झाल्या. पहिली बैठक बारामती लोकसभेची झाली, नंतरची बैठक शिरूर लोकसभेची झाली आणि आता जस्ट पुणे लोकसभेची बैठक पूर्ण झाली. सगळ्याच पक्षांचे सगळे अपेक्षित प्रमुख नेते आज मंचरला राष्ट्रवादीची मोठी सभा असतानाही ती सभा अटेंड करून सुद्धा सर्व प्रमुख नेते उपस्थित राहिले. त्यातल्या काही प्रमुख नेत्यांचा उल्लेख करायचा झाला तर शिवसेनेचे संजय माशेलकरजी जे सचिवही आहेत आणि सोलापूर आणि पुण्याचे संपर्क प्रमुख आहेत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप कारंडकर, शहर अध्यक्ष दीपक मानकरजी, राष्ट्रवादीच्या नेत्या आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे सरचिटणीस मुरलीधरअण्णा मोहोळ, शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आमदारांमध्ये आमचे सर्व आमदार माधुरीताई मिसाळ, सिद्धार्थ शिरोळे अशी सगळी मंडळी त्या त्या बैठकीला जी अपेक्षित होती, साधारणतः एक 4-5 नेते प्रत्येक पक्षाचे असे मिळून एक 40-50 40-50 40-50 बैठक झाली. खूप चांगल्या वातावरणात बैठक झाली, त्यामुळे तुम्हाला देण्यासाठी कोणती न्यूज नाही. उत्तम झाली बैठक आणि एक दिलाने सगळ्यांनी काम करायचं असं ठरलं आहे. आता इतकी चांगली बैठक झाली त्यामुळे सांगण्यासारखं काही नाही. तुम्हाला प्रश्न विचारण्यासारखं काही असेल तर विचारा.
तुम्ही एक दिलानी बैठक झाली असं म्हणेपर्यंत बैठक सुरू असतानाच इंदापूरचे जे नेते आहेत भाजपचे हर्षवर्धन पाटील, त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे सुरक्षा मागणारं पत्र लिहिलंय आणि त्यात असं म्हटलंय की स्थानिक पातळीवरती मित्रपक्षाचे सहकारी आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत, त्याच्यामुळे काम कसं करायचं?
एक दिलाने बैठक झाली हे जसं खरं आहे, तसं आपल्याला एखादी गोष्ट खटकली तर ती ज्याला आपण कुटुंब म्हणतो त्या कुटुंबातही ती खटकलेली गोष्ट कुटुंब प्रमुखाला सांगणं हेही स्वाभाविक आहे. It's but natural. हे तर अनेक पक्ष एकत्र आले आहेत, त्या पक्षामध्ये अशी एखादी गोष्ट खटकली तर ती सांगण्याचं स्वातंत्र्य आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आमचे तीन नेते असे आहेत की ते अशा प्रकारच्या प्रत्येक तक्रार म्हणा, भीती म्हणा, सूचना म्हणा, याची दखल घेण्यासाठी समर्थ आहेत.
जाहीरपणे पत्र लिहून सुरक्षेची मागणी करणं हे कुटुंबातलं वातावरण चांगलं याचं लक्षण आहे का?
असं आहे की आज दिवसभरामध्ये 28 चांगल्या गोष्टी आमच्या झाल्या, तर एका गोष्टीला नका धरून बसू.
दादा, मात्र कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की नेते वरच्या स्तरावरती एकत्र आले, 20-20 वर्ष त्यांच्याबरोबर संघर्ष केलाय, ते कार्यकर्ते मनानं कसे एकत्र येणार? म्हणजे इंदापूरचंच उदाहरण नाही, इतर तालुक्यांमध्ये सुद्धा तशाच घटना घडतायत. नेते व्यासपीठावरती आहेत, मात्र भांडण कार्यकर्त्यांमध्ये.
नाही, सगळ्यांची मिळून ठाम मनोधारणा सामान्य माणसासारखीच आहे की आमचे मतभेद असले तरी ते आम्ही एकमेकांमध्ये बसून ते मतभेद चर्चेने संपू, परंतु मोदीजींना तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एकमत आहे. आणि त्यामुळे मी आमच्या बैठकीत गमतीने उदाहरण दिलं की वेगवेगळ्या कारणाने एकत्र असलेली कुटुंब सुद्धा विभक्त होतात आणि घरातल्या एखाद्या मोठ्या लग्नाला एकत्र येतात, लग्न पार पडतात आणि लग्न पार पडल्यानंतर पुन्हा आपापल्या घरी निघून जातात. एखाद्या वेळेस त्या लग्नामध्ये पुन्हा आपण एकत्र राहूया असाही विचार डेव्हलप होतो. त्यामुळे लोकसभेची निवडणूक नावाचं आम्हा सगळ्यांच्या म्हणून घरात असणारं जे लग्न आहे त्याच्यामध्ये सगळे मनभेद मतभेद बाजूला ठेवून काही करून ह्या देशामध्ये 400 लोकसभेच्या जागा पार करणार विजय मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करणं याबाबत सगळ्यांचं एकमत आहे.
मग विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का? विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का?
अरे सिनियर माणसांना वाव द्या, पहिला सिनियर माणसांना वाव द्या.
नाही, कॉन्टेक्स्ट बदलेल. तुम्ही विधानसभेच्या लग्नाला वेगळं होणार का मग परत आता जसं म्हटलं?
नाही, मी असं म्हटलंच नाही. पत्रकार ह्यासाठीच व्हायचं असतं की ज्याची हळूहळू बुद्धी इतकी तल्लख होते की त्याला प्रत्येक वाक्यातून एक वेगळा श्लेष काढता येतो. त्यामुळे मी असं म्हटलंच नाही, तर माझ्या तोंडी बिलकुल घालू नका की लोकसभेनंतर वेगळं होतील. मी एक उपमा दिली की वेगवेगळी मतं आणि त्यामुळे वेगवेगळी घरं असणारे लग्नामध्ये एक दिलाने लग्न पार पडतं.
दादा, बारामतीची झाली. बारामतीची खूप चर्चा आहे की ही जागा नेमकी राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार की भाजप लढवणार. बावनकुळे सातत्याने याआधी बारामतीमध्ये यायचे, सांगायचे की नाही परिवर्तन होणार, आता महायुती म्हणून एकत्र आलेला आहात. सुनेत्रा वहिनी विरुद्ध सुप्रिया सुळे अशी एक लढत होईल असं सांगितलं जातंय. उमेदवाराबाबत काय चर्चा झाली आजच्या बैठकीमध्ये किंवा जो प्राथमिक अहवाल आहे?
उमेदवाराबद्दल चर्चा करण्याचा आम्हाला अधिकारच नाही. उमेदवाराबद्दल सूचना करण्याचे स्वातंत्र्य आम्हाला आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत मला उमेदवार विषयच नव्हता. आजच्या बैठकीमध्ये पहिली लोकसभा स्तरावर बैठक करूया. लगेच आमचे प्रवास ठरले, आम्ही सगळेजण आता विधानसभा जाणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.